व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. आज महाविकास आघाडीचं जे शिष्टमंडळ maharashtra राज्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांना भेटायला गेलेलं होतं, त्यांच्यासोबतची त्यांची मीटिंग पूर्ण झाली. महाविकास आघाडीचे घटक पक्ष नसलेले raj thackeray म्हणजेच maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हे देखील ह्या मीटिंगला उपस्थित होते. मात्र इथे raj thackeray यांनी काही मुद्दे उपस्थित केले. ते मुद्दे नेमके काय आहेत की बाबा मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत, एकाच जणाचे दोन दोन ठिकाणी नावं नोंदले गेलेली आहे, एकाच घरामध्ये अनेकांची नोंदणी झालेली आहे किंवा मुलापेक्षा बापाचं वय कमी दाखवण्यात आलंय काही ठिकाणी काही मतदार याद्यांमध्ये. तर हे सगळे घोळ आहेत, हे घोळ आता दुरुस्त व्हायला पाहिजेत स्थानिक स्वराज्य आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अगोदर. या यांच्या प्रमुख मागण्या, या मागण्या मांडण्यासाठी हे सगळेजण तिथे गेले आणि तिथे raj thackeray यांनी आणखी एक मागणी केली. ती मागणी म्हणजे आम्हाला राज्य निवडणूक आयुक्तांशी तर बोलायचंच आहे, मात्र चोकलिंगम यांच्याकडे त्यांनी मागणी केली की राज्याचे जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत दिनेश वाघमारे, ते या बैठकीला उपस्थित का नाहीत? आम्हाला त्यांना पण भेटायचं आहे, आम्हाला त्यांच्यासमोर सुद्धा आमचं गाऱ्हाणं मांडायचं आहे, आम्हाला त्यांना सुद्धा काही प्रश्न विचारायचे आहेत, बोलवा त्यांना. तेव्हा चोकलिंगम म्हणाले की ती आज तर काही येऊ शकत नाही, उद्या येतील. म्हणून उद्या परत एकदा हे सगळं घटक पक्षाचे सगळे प्रतिनिधी शिष्टमंडळ दिनेश वाघमारे जे आपल्या राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी आहेत आणि जे आयुक्त आहेत चोकलिंगम यांच्यासोबत परत बैठक करणार आहेत, परत आपलं म्हणणं मांडणार आहे. मात्र आज एकंदर जे झालेलं आहे या मीटिंगमध्ये त्याचा एक धावता आढावा आजच्या या व्हिडिओमधून आपण घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ फार जास्त मोठा करणार नाहीये, छोटासाच व्हिडिओ करूया. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणेच हात जोडून कळकळीचं आवाहन आणि विनंती, मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्याकडे ही सगळी नेते मंडळी साफ दुर्लक्ष करतायत. हे जे आज स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी तिथे खेट्या मारतायत ना निवडणूक आयुक्तांकडे, ह्यांच्यापैकी कोणीही आपल्या कार्यकर्त्यांना त्या मराठवाड्यातल्या बळीराजाच्या मदतीसाठी पाठवलेलं नाहीये, नाही पाठवलेलं, नाही होते तिथे ग्राउंड लेवलला कोणाचीच मदत.
तुमच्या आमच्यासारखे लोक पळतायत, आपण करतोय आपल्या परीनं जे शक्य आहे ते, पण ह्यांना काही करा वाटत नाही. ह्यांना फक्त स्वतःच्या तुंबड्या भरायच्या आहे. हे जे आज तिथे रडगाणं घेऊन गेलेले आहेत ना, हे काही जनतेचं कल्याण करायचंय, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत म्हणून गेलेले नाहीये. यांना यांचं राजकीय अस्तित्व टिकवायचं आहे, सत्तेचा मलिदा खायचा आहे, आपल्या 100 पिढ्यांसाठी यांना पैसा कमवायचा आहे, त्याच्यासाठी ही सगळी मरमर आणि धडपड चालू आहे या लोकांची. या सगळ्या गदारोळामध्ये त्या बळीराजाच्या लेकराच्या डोळ्यातून घळघळ वाहणारे अश्रू यांना दिसत नाहीत. फक्त कॅमेरा ऑन झाला की मगरीचे अश्रू ढाळतात. हे शेतकऱ्यांना इतकं पॅकेज द्या, शेतकऱ्यांना तितकं पॅकेज द्या. अरे तुम्ही इतकी वर्ष भ्रष्टाचारानं जो पैसा खाल्लाय त्यातला थोडा ढिल्ला करा ना. नाही करणार हे लोक, नाही करणार. अत्यंत स्वार्थी, अप्पलपोटी आणि आतल्या गाठीचे ते. ह्यांच्याच्याने एक रुपया सुटणार नाही. भीती तर कधी कधी अशी वाटते मदत करण्यासाठी हे तिथं जातील मदतीच्या नावाखाली आणि त्यांना तर भोंगळे करून परत येतील. ही असली नियत असते ह्या लोकांची. त्यामुळे यांच्या भरोशावर राहून काही उपयोग नाहीये. म्हणून तुम्हालाच हात जोडून विनंती आहे मित्रांनो, आम्ही आमच्या परीनं त्या बळीराजासाठी जे काही शक्य आहे ते सगळं करत आहोत. त्यांची पडलेली घरं तर बांधून देता येत नाहीयेत सध्या, तेवढी निधी नाही आपल्याकडे. पण त्यांची दिवाळी तर गोड करता येऊ शकते, त्यांच्या लेकरांच्या चेहऱ्यावर थोडंसं स्माईल आणता येऊ शकतं ह्या दिवाळीमध्ये. थोडं रेशनिंगचं अन्नाचं किट त्यांना देऊया, थोडी मिठाई देऊया आणि त्यांची दिवाळी गोड करूया. एवढीच विनंती आहे मित्रांनो. जितक्या जास्तीत जास्त बळीराजांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल तितकं आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा या उपक्रमामध्ये तुमची साथ खूप मोलाची ठरणार आहे. तुमचं सहकार्य खरंच मनापासून अपेक्षित आहे. मोठं मन करून तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार या सत्कर्मामध्ये तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतंय ते निश्चितच द्या मित्रांनो, आज गरज आहे. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेला आहे. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार सहकार्य निधी, सन्मान निधी मोठं मन करून नक्की पाठवा. एक एक रुपया आपण त्या बळीराजासाठी आणि त्याच्या लेकरांसाठी, त्याच्या गुराढोरांसाठी खर्च करणार आहोत. येत्या 3 दिवसांमध्येच आपल्याला हे सगळं आटपायचं आहे, कारण मग पुढे त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न सुद्धा सोडवायचा आहे. परिस्थिती खूप गंभीर आहे, याचं थोडंसं गांभीर्य लक्षात घ्या आणि यंदा साथ द्या मित्रांनो, आज गरज आहे. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढून तुमचं नाव, गाव, शहर, मोबाईल नंबर व्हॉट्सअपवर टाका. तुमची डिजिटल पावती तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवलाय जाईल. विनंती आहे, सहकार्य करा. चला मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे परत एकदा बोलूया. तर Raj Thackeray काही मागण्या केल्या, जयंत पाटलांनी काही मागण्या केल्या, uddhav thackeray काहीतरी बोलून गेलेले आहेत. उद्धव ठाकरेंचं म्हणणं असं आहे की अनधिकृत मतदार घुसडवले गेलेले आहेत. कोणी घुसडवले उद्धव साहेब?
कोणी घुसडवले? बेहरामपाड्यामध्ये 180 बांगलादेशी घुसखोरांच्या झोपडपट्ट्या बीएमसीचे अधिकारी उखडायला गेले होते. तुमचं पोरग आणि तो तुमचाच गटाचा आमदार, तुमच्या पोराच्या मावशीचा पोरगा वरुण सरदेसाई बुलडोजरच्या समोर असे आडवे गेले. हमारी लाश पे से गुजरना होगा अगर ये झोपडपट्टी उखाडनी है तो, वगैरे असली भाषा होती यांची. एवढा कशाचा पुळका आला त्या रोहिंग्यांचा? त्या रोहिंग्यांचे खोटे मतदार कार्ड कोणी बनवले? त्यांचे खोटारडे आधार कार्ड कोणी बनवले? तपास काढा. आणि आज जर तुम्ही म्हणत असाल की अनधिकृत मतदारांना या मतदार यादीतून बाहेर काढा, तर सगळ्यात पहिले बेहरामपाड्यातील ते 180 झोपडपट्टीत राहणारे जेवढे आहेत ना, हजारो, होय हजारो, अहो एका एका झोपडपट्टीमध्ये 15-15 20-20 जण राहत आहेत एका एका झोपडीत. वस्तुस्थिती आहे. यांनी पाडू दिली नाही ती झोपडपट्टी. आधी त्यांची नावं काढा बाहेर, मग बघा यांची कशी तंतरते. या आधीच्याच एका व्हिडिओमध्ये आम्ही स्पष्ट केलं ना की विरोधकांनी जी मागणी केलेली आहे की निवडणूक पारदर्शी झाली पाहिजे, नक्कीच पारदर्शी झाली पाहिजे. mumbai, thane, कल्याण डोंबिवली, nasik, sambhajinagar, pune या ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत इथे जे जे हे बांगलादेशी घुसखोर आलेले आहेत, हाकला यांना सगळ्यांना, मतदार यादीतून या सगळ्यांना बाहेर काढा. बघा, या अगोदर म्हणजे या शिष्टमंडळामध्ये प्रमुख अजून एक व्यक्ती ज्यांचं नाव शरद पवार. याच शरद पवारांनी विधान केलं होतं एक, काय, मतदान केल्यानंतर तुमच्या बोटाला शाई लावली जाते, घरी जा, साबणानं ते बोट धुवा, शाई पुसून टाका आणि परत मतदानाला जा, हा सल्ला दिलेला आहे. मुसलमानांना असं सांगितलं होतं की narendra modi आणि भारतीय जनता पक्षाला जर हरवायचं असेल तर कबरीमध्ये पडलेल्या तुमच्या पूर्वजांना सुद्धा उचलून घेऊन या मतदानाला, हा पवारांचा सल्ला. आणि आज हे बोंब मारतायत पारदर्शी निवडणुका घ्या म्हणून. जेव्हा बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायच्या तेव्हा बूथवर कसे राडे व्हायचे आणि बॅलेट बॉक्स कसे चोरीला जायचे, जाळले जायचे, सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहीत आहे. ईव्हीएम चोरता येत नाहीये, हे यांचं मुख्य दुखणं.
या लोकांचं अजून एक मुद्दा असा आहे की एकाच जणाचं दोन दोन ठिकाणी नाव कसं? मुद्दा बरोबर आहे, योग्य आहे. कसं ते जाणून घेऊया ना, ते पण जाणून घेणं गरजेचं आहे. मी दोन ठिकाणी राहतो. मीरा रोडला, माझा मीरा रोडला एक घर आहे आणि sambhajinagar ला आहे. सुरुवातीला 2010 पर्यंत माझं sambhajinagar च्या मतदार यादीमध्ये नाव होतं. त्यानंतर 2011ला मी mumbai मध्ये स्थलांतरित झालो आणि मग मी माझा ॲड्रेस चेंज करून घेतला आधार कार्डवरचा. जेव्हा sambhajinagar ला आलो तेव्हा मी इकडे ॲप्लिकेशन दिलं की माझा ॲड्रेस चेंज आहे, आता मी सदरील पत्त्यावर राहत नाही, माझं नाव मतदार यादीतून वगळण्यात यावं. तिकडे गेलो आणि तिकडच्या अधिकाऱ्याला भेटून पत्र दिलं. त्यांना म्हटलं माझा आता हा करंट ॲड्रेस आहे, मला ह्या ॲड्रेसवर माझं मतदार कार्ड पाहिजे. आता इकडच्या लोकांनी ते मतदार यादीतून नाव वगळलंच नाही माझं. सरकारी कामं बाबा आता काय करता. पण एका निवडणुकीमध्ये मी तिकडे मतदान केलं होतं आणि सुट्टीमध्ये इकडे आलो होतो. मतदान केलं, दुसऱ्या दिवशी इकडे आलो, तिसऱ्या दिवशी इकडे मतदान होतं, पण मला इकडे मतदान नाही करता आलं साहेब. हाताला शाई लागलेली आहे आणि माझ्यात तेवढी नैतिकता आहे. तिकडे केलंय ना मतदान, मी इकडे नाही करू शकत हे मला माहिती आहे. It is a crime. दोन ठिकाणी माझं नाव आहे पण मला मतदान एकाच ठिकाणी करता येतं. आता माझ्यासारखे अनेक जण आहेत जे स्वतःहून अधिकाऱ्यांना किंवा त्या कर्मचाऱ्यांना सांगतात ॲड्रेस चेंज आहे, माझं इकडे नाव पाहिजे मला, माझं तिकडचं नाव कट करा बाबा हो. आहेत ना अनेक सुज्ञ लोक आहेत असे करतात. आता काही जणांकडे वेळ नसतो साहेब. सकाळी 8 वाजता निघायचं कामावर, रात्री 9 वाजता परत यायचं. कधी जायचं त्या ऑफिसमध्ये, कोण खेट्या मारणार, त्यापेक्षा जाऊ द्या ना, असा विचार अनेक जण करतात. आता यांचा आणखी एक आरोप असा आहे की एकाच घरामध्ये 10-10, 15-15 जण, 70-70, 80-80 जण, म्हणजे प्लॉट नंबर 1, प्लॉट म्हणजे 70 जणांच्या ॲड्रेसवर प्लॉट नंबर 1 आहे, असं कसं असू शकतं? तर असं यामुळे आहे कारण या ज्या जुन्या सोसायट्या आहेत ना, फार जुन्या, इथे ऍक्च्युली प्लॅनिंगच नाहीये, काही सोसायटी प्लॅनिंग नाहीये. त्यामुळे प्लॉट नंबर 1, प्लॉट नंबर 2 असे आकडे देण्यात आलेले आहेत फक्त. अशा अनेक सोसायट्यांमध्ये फक्त नंबर्स आहेत, नावं नाही आहेत सोसायट्यांची, अशी खूप आहेत. त्यामुळे हे असे आकडे बाहेर आलेले आहेत. तो फ्रॉड नाही आहे actually, that is not fraud. नावं वेगवेगळी आहेतच ना, बापाची नावं पण वेगवेगळी आहे. पण या गोष्टी समजूनच घ्यायच्या नाही आहेत आपल्याकडच्या लोकांना. यांना फक्त आणि फक्त विरोध दर्शवायचा. खरं तर यांचे धाबे दणाणले आहेत, यांना पूर्ण कल्पना आलेली आहे. ज्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये धुव्वा उडालेला आहे, त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा बोजवारा होणार आहे. मग परत खापर फोडता यावं त्याची ही तजवीज आहे सगळी. निवडणूक आयोगावर खापर फोडता यावं यासाठीच हे सगळं नाटक चालू आहे. तुर्तास तरी असं मानायला हरकत नाही. कमाल या गोष्टीची वाटते, काहीच दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी raj thackeray यांनी एक भाषण केलं होतं की स्वतःच्या स्वार्थासाठी, सत्तेच्या मलिद्यासाठी uddhav thackeray यांनी स्वतःचा पक्ष sharadpawar आणि सोनिया गांधी यांच्या बाजूला नेऊन ठेवला. आता आज जी मीटिंग झाली तिथेही raj thackeray उपस्थित होते भकास आघाडीच्या मीटिंगला. या उद्या जी दिनेश वाघमारेंसोबत मीटिंग होणार आहे तिथेही raj thackeray उपस्थित राहणार आहेत भकास आघाडीच्या. म्हणजे हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे की raj thackeray भकास आघाडीमध्ये सामील होणार आहेत. मग जर कुणी त्यांचेच जुने व्हिडिओज लावरे तो व्हिडिओ या सदराखाली सोशल मीडियावर चालवले तर स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचा पक्ष सोनिया आणि शरदरावांच्या बाजूला नेऊन ठेवला, हे राजसाहेबांचंच वाक्य त्यांना लागू पडणार नाही का? लोक उघड उघड बोलतात raj thackeray नेहमी भूमिका बदलतात म्हणून. आता हे यांचं जे वागणं आहे सध्याचं, हे भूमिका बदलणारं आहे असं वाटत नाही का?
झटक्यात म्हणायचं की नाही नाही निवडणुका ओके झालेल्या आहेत, झटक्यात म्हणायचं की नाही नाही आपल्यासोबत धोका झालाय, आपल्याला मतदान झालं मात्र आपल्या मतांची चोरी झालेली आहे. हे इतके मूर्ख लोक आहेत सगळेजण विरोधक. एकीकडे म्हणतात मतांची चोरी झाली, दुसरीकडे म्हणतात EVM hack झालं, तिसरीकडे म्हणतात पैशांचा वारेमाप वापर केलाय. अरे नेमकं काय केलंय ते सांगा तर खरी. पैशांचा वापर झालाय, मतांची चोरी झाली की EVM hack झालंय, या तीनपैकी एक काहीतरी ठाम सांगा ना. तुम्ही स्वतःच का कन्फ्यूज आहात एवढे? आणि तुम्ही स्वतः जर एवढे कन्फ्यूज आहात तर मग का म्हणून लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवावा आणि तुम्हाला मतदान करावं? जो स्वतःच भ्रमित आहे, संभ्रमात आहे, तो काय समाजाला दिशा देणार आहे, तो काय जगाला दिशा देणार आहे? ज्याची स्वतःचीच दशा झालेली आहे असा पक्ष देशाला दिशा देऊ शकेल का, राज्याला दिशा देऊ शकेल का? हा विचार जनता करते आणि ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. असो, आता उद्या दिनेश वाघमारे यांच्यासोबत पण एक मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये आता आणखी हे लोक काय काय प्रश्न उपस्थित करतात तेही बघून घेऊया. त्या प्रश्नांच्या शंकांचं निरसन सुद्धा आपण आपल्या परीने करण्याचा प्रयत्न करूया. पोहोचलाच व्हिडिओ जर या लोकांपर्यंत तर कदाचित त्यांना सुद्धा जाणवेल की नाही आपण जे प्रश्न उपस्थित करत आहोत ते बालिश आहे. खरं तर अनेकदा निवडणूक आयोगाने स्वतः समोर येऊन यांच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं वारंवार दिलेली आहेत, मात्र यांनी तेव्हा कानात बोळे घालून ठेवलेले होते, त्यामुळे कदाचित यांना ऐकूच गेलं नाही. आणि आता राजकीय घडामोडींना वेग मिळावा आणि लोकांची सहानुभूती आपल्याकडे वळावी यासाठीच कदाचित ही धडपड चालू आहे आणि म्हणूनच हे सगळं षडयंत्र रचणं चाललंय. आणि आता हा परत एक नॅरेटिव्ह तयार करण्यात येतोय खोटारडा की निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली काम करतोय. हा नॅरेटिव्ह आता चालवला जाणार आहे येत्या नजीकच्या काळामध्ये, लक्षात घ्या. आणि जर असं नाही झालं तर बघा 100% हे होणार आहे. ह्यांचं नवं टूलकिट बाजारात आलेलं आहे, हे निवडणूक आयोगाच्या नावाचं आहे. आता निवडणूक आयोगाच्या नावानं शिमगा करायला हे सगळे विरोधक मोकळे झालेले आहे. तेव्हा आगे आगे देखो होता है क्या. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया मित्रांनो. जाता जाता परत एकदा हात जोडून कळकळीची विनंती आहे, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे आपल्या बळीराजाचं अतोनात नुकसान झालंय.
घरात चिखल आहे, शेतात चिखल आहे, घराच्या भिंती कोसळल्या, छप्पर कोसळलेले आहे, लेकरं उघड्यावर झोपायले. जो बळीराजा जगाला खाऊ घालतो आज तो उपाशी, त्याचे मायबाप उपाशी, त्याची बायको उपाशी, त्याचे लेकरं उपाशी. तो दिवाळी तोंडावर आलेली आहे, लेकरं आशाभूत नजरेनं बापाकडे बघतायत, बाप हताश झालेला आहे. 4 दिवसांपूर्वीची बातमी, एकाच दिवशी 22 ते 23 बळीराजांनी आत्महत्या केली. दिवाळी तोंडावर असताना त्या बळीराजाच्या लेकरांच्या मनात आत्ता सध्या काय चालू असेल की बाबा नाही आपल्यासोबत. भीषण परिस्थिती आहे बॉस, खूप खूप वाईट आहे. डोळ्यांनी बघून आलेलो आहे ते सगळं, सहन होत नाही. म्हणून विनंती आहे मित्रांनो, या समाजाचा घटक म्हणून, एक माणूस म्हणून आपल्याला जे काही शक्य आहे परिवार म्हणून आपण करत आहोत, त्यामध्ये तुमचं योगदान खूप मोलाचं ठरत आहे. त्यामुळे कळकळीचं आवाहन आहे, विनंती आहे, आर्जव आहे, यथाशक्ती यथायोग्य तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय, जो सहकार्य निधी पाठवावा वाटतोय तो दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा. ज्यांना जीपे फोनपे क्रमांकावर पाठवता येत नाहीये, डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचे, त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बँकेचे डिटेल्स दिले आहे, ते चेक करा आणि डायरेक्ट बँक ट्रान्सफरही करा, काही हरकत नाही. ट्रान्झॅक्शन झाल्यावर त्याचा स्क्रीनशॉट मात्र तुमच्या नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबरसह व्हॉट्सअपवर अवश्य शेअर करा, म्हणजे तुमची पावती तुमच्यापर्यंत पोहोचवून आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल. तेव्हा मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, थोडं मन मोठं करा. आज गरज आहे तेव्हा त्यांच्या पाठीशी उभे राहूया. प्लीज, कळकळीचं आवाहन आहे, तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार योगदान नक्की द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.